अभिमानास्पद, जळगावने गावचा मुलगा बनला पोलीस अधिकारी. समोर अनेक आव्हाने. उराशी पोलीस अधिकारी व्हायचं स्वप्न, स्वप्न पूर्ण करायचे, परिस्थिती बदलायची व वेगळं काहीतरी करून दाखवायचे अशी मनाशी खुणगाठ. त्यातून सुरू झाली प्रयत्नांची पराकाष्ठा. यशाला गवसणी घालत आणि थेट पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. ही यशोगाथा आहे नाशिक जिल्ह्यातील सुनील दादा दुकळे यांची. ते मालेगाव तालुक्यातील जळगाव येथील रहिवासी आहेत. उराशी पोलीस अधिकारी व्हायचं स्वप्न घेऊन जगताना एकच ध्येय, फक्त न फक्त व्हायचं पोलीस अधिकारी. सुनील दुकळे यांनी mechanical engineer diploma Sinhagad college, Pune येथे केल्यानंतर पदवी शिक्षण वाय सी एम यू मधून पूर्ण केले. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. स्पर्धा परीक्षाविषयी माहिती घेत स्पर्धा परीक्षेला सामोरे गेले. दोन वर्ष अभ्यासात सातत्य ठेवत परीक्षा दिल्या. दोन वेळेस अपयश आल्यावर न थांबता, न खचता पुढे तयारी सुरू ठेवली. दिवसाला आठ ते दहा तास अभ्यास अशाप्रमाणे सातत्य ठेवत मनाशी पक्की खूणगाठ बांधली. व्हायचं तर पोलीस अधिकारी व्हायचं. दोन वर्ष अभ्यासावर लक्ष केंद्रित करीत दोन हजार बावीस मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दिली. त्याचा नुकताच निकाल लागला. त्यामध्ये सुनील दुकळे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली. जिद्द आणि आत्मविश्वासाच्या जोरावर यश मिळवले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मिळवलेल्या यशाबद्दल सुनील दुकळे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ग्रामीण मुलांना स्पर्धा परीक्षेत मोठी संधी आहे. प्रयत्नात सातत्य ठेवल्याने मला यशापर्यंत आई वडील, मोठे बंधू जनार्दन दुकळे व कुटुंबातील सर्व सदस्य माझ्या पाठीशी ठाम उभे राहिल्यानेच मला यश मिळवता आले, असे पोलीस उपनिरीक्षक सुनील दुकळे यांनी सांगितले. आजच्या तरुण पिढीपुढे हा नवा आदर्श निर्माण केला आहे. तरुणांसाठी ही एक प्रेरणा ठरू शकते. प्रयत्न, जिद्दीने यश मिळू शकते, याचे हे एक आदर्श उदाहरण आहे. पोलीस उपनिरीक्षक सुनील दुकळे यांचे जळगावणे गावामध्ये बाजारपेठ मुख्य रस्त्यावरून डीजेच्या वाद्यावर मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिला वर्गाने त्यांचे ठिकठिकाणी औक्षण करत हार फेटा देत शाल श्रीफळ देऊन औक्षण केले. त्याचबरोबर मिरवणूक संपल्यावर त्यांचा जळगावने ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्याकडून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, नातेवाईक, परिवार, मित्रपरिवार यांच्याकडून सत्कार करत पोलीस उपनिरीक्षक सुनील दुकळे यांना भरभरून भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गावातील नवीन पोलीस पदी भरती झालेले विकास गायकवाड व सुनील पटांगरे यांचा सत्कार ग्रामपंचायत तर्फे करण्यात आला. भविष्यातील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. त्याचबरोबर R V twenty two news टीमकडून यशस्वी झालेल्या पोलीस उपनिरीक्षक सुनील दुकळे, पोलीस पदी नियुक्त झालेले विकास गायकवाड, सुनील पटांगरे यांना भविष्यातील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या गेल्या.
मी आभार मानतो की तुम्ही माझा आज इथे कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी तुमचा आई आईबाबांचे आशीर्वाद आणि आई वडिलांची शिकवण याच्यामुळे आज मी पी एस I झालो. परवा माझा निकाल लागला एक ऑगस्टला, तेव्हापासून सगळं मला स्वप्नवत वाटत आहे. म्हणजे असं वाटतंय की हे सगळं स्वप्नच चालू आहे, कारण मला विश्वासच बसत नाही की मी पी एस I झालोय. सुरुवात करायची म्हटली तर असं ते अभिनंदन केलं त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद तुमचं. माझं जर सांगायचं ठरलं तर सर्वप्रथम मी या यशाचे श्रेय आई बाबा, माझे आई वडील आणि माझा मोठा भाऊ यांना देईल. त्यांनी मला जेवढी खंबीर आहे, माझे दोन चुलते, एक दत्तू दादा आणि दुसरे आता सध्या आपल्यामध्ये उपस्थित नाहीये भगवान बापू, यांचा पण मी कायम ऋणी राहील. यांनी मला माझ्या आयुष्यामध्ये पुढील वाट म्हणजे आयुष्यात जी वाटचाल होती त्याच्यामध्ये मला खूप खूप सहकार्य केलं. माझा जर प्रवास सांगायचा ठरला तर माझं जे बालपण आहे ते आपल्याच जळगावच्या मातीत गेलेलं आहे आणि असं मला वाटतं, कारण सलग मी माझ्यामध्ये पाचवा पाचवा पी एस आहे जळगावमध्ये. तसेच आता गणेश भाऊ आणि विकास भाऊ यांचं देखील अभिनंदन करतो, हे पण आता पोलीस झालेले. असे जळगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये इतकं चांगलं शिक्षण संस्था उपलब्ध करून दिल्याबद्दल रोडवान रोडवानांनी हा वटवृक्ष निर्माण केलाय, त्यांचं मी आभार मानतो. आणि जळगाव ग्रामस्थांचं देखील खूप खूप धन्यवाद. नापास झालो, दुसऱ्यांदा पण नापास झालो, आता तिसऱ्यांदा दोन हजार बावीस ची ही जी ऍड होती याच्यामध्ये मी पास झालेलो आहे. याच्यावरून एकच सांगेल, संत कबीरांनी म्हटलेलं आहे, धीरे धीरे होय म्हणा धीरे सब कुछ होय, माली सींचे सो गडा ऋतू आहे फल होय. याचा अर्थ असा होतो का तुम्ही वृक्ष लावा, त्याला किती पाणी घाला, पण जेव्हा झाड उगवायचं तेव्हाच उगवल. त्याच्यामुळे मी दोन जे अपयश आले त्याच्यामध्ये खचलो नाही. तसंच मला ताईंनी आणि अण्णांनी तसेच भावानी पण जेव्हा मला अपयश आलं त्यावेळेस मला खंबीर साथ दिली, म्हटले टेन्शन घेऊ नको, चिंता करू नको. घरच्यांना पण चिंता असती, मुलाचं वय वाढत आहे, अं, सर्व समाजाचा दबाव असतो का तुमचा पोरगा नेमका करतो काय. आता खरं सांगायचं म्हटलं तर वडिलांना असं बऱ्याच ठिकाणी प्रश्न होत असेल, दादा भाऊचा पोरगा करतो काय, असं बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारायचे. पण आता सर्वांना कळलं असेल का दादा भाऊचा पोरगा पी एस I पदासाठी अभ्यास करत होता आणि तो आज पी एस I झालेला आहे.
त्यांचे सर्व सदस्य मंडळ यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी सर्वांनी या ठिकाणी जोराने टाळ्या वाजवायच्या आहे. या ठिकाणी आई बाबांचा सत्कार या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षी होत आहे. खरंच हा सुवर्ण युग आपण आज सर्वजण बघताय, सर्वजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार झालेले आहे.
बघा समोर. थांबा.